नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात माझा महाराष्ट्र न्यूज. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आपण जाणून घेऊया, नगर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा व एका नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे. गेल्या विधानसभेला जिल्हा भगवा झाला. थोरात, गडाख, तनपुरे, घुले या साखर सम्राटांसह नात्यागोत्यात असणाऱ्या सहकारातील दिग्गजांचा पराभव झाला. विखेनी एक हाती वर्चस्व निर्माण केले. महायुतीने द दोन अशी बाजी मारली. आता नगरपालिका निवडणुकातही महायुतीचा हाच करिश्मा चर्चेत आलाय. दुसरीकडे पराभवाने चौताळलेली महाविकास आघाडी ही अस्तित्वासाठी धडपडत आहे. नेमकं काय होईल या निवडणुकात, याच विषयीचा आमचा रिपोर्ट. सबकुछ विखे असल्याचा अनुभव गेल्या काही महिन्यांपासून येऊ लागलाय. विधानसभेला महायुतीने जे साधलं तेच आता नगरपालिका निवडणुकीत साधण्याचा डाव आखला जातोय. उलट महाविकास आघाडीकडे सध्या नेताच नसल्याने ती सैरभैर झाल्याचं चित्र आहे. इनमिन दोन आमदार असलेली महाविकास आघाडी चाचपडताना दिसत आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार व काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांना त्यांच्या त्यांच्या तालुक्यातच गुंतवून ठेवण्यात भाजप यशस्वी झालेले आहे. शिवाय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर शिवसेनेचे आमदार अमोल खताळ व माजी खासदार सुजय विखे हे दोन्ही बाजूंनी आक्रमण करताना दिसत आहे. त्यामुळे साहजिकच थोरातांची एनर्जी संगमनेरातच खर्च होताना दिसत आहे. विधानसभा गेल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था ही तरी आपल्या ताब्यात राहाव्यात यासाठी थोरात तांबे ही जोडीगोळी नियोजन करताना दिसत आहे. यावेळी नगराध्यक्ष जनतेतून निवडले जाणार असल्याने विक्रमी बंडखोरी होण्याची शक्यता वाढलीय. सर्वच पालिकात नगराध्यक्ष हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. नेवासा नगरपंचायतीसह संगमनेर, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, देवळाली प्रवरा, राहुरी, पाथर्डी, शेवगाव, जामखेड आणि श्रीगोंदा या नगरपरिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या सर्व पालिकांच्या निवडणुका गेल्या तीन चार वर्षांपासून रखडल्या होत्या. त्यामुळे आता सर्वच पालिकांमध्ये महायुती व महाविकास आघाडीमध्ये घमासान रंगणार आहे. सध्या कुठे काय स्थिती आहे हे आपण पाहूया. संगमनेर. संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे पूर्वीपासून वर्चस्व होते. विधानसभेला तेथे चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा सत्तांतर झाले. शिवसेना शिंदे गटाचे नेते अमोल खताळ आमदार झाले. यावेळी खताळ विखे जोडीने थोरातांना चारही बाजूंनी घेरले. त्यामुळे तेथेही सत्तांतर होईल अशी शक्यता वाढली आहे. कोपरगाव. कोपरगावात विधानसभेला काळे कोल्हे एकत्र आले. ही एकी नगरपालिका निवडणुकातही दिसेल का, ही शंका आहे. तेथे भाजपही सध्या चांगलाच ॲक्टिव्ह झाला आहे. स्थानिक भाजपचे नेते व कोल्हे यांच्यात सूत नसल्याने विखेंची भूमिका तेथे महत्त्वाची ठरणार आहे. कोपरगावात महाविकास आघाडी सध्या अस्तित्वासाठी धडपडताना दिसत आहे. राहता.
राहता नगरपालिका विखेंच्या ताब्यात आहे. विखे कोणत्याही पक्षात असले तरी या पालिकेवर त्यांचे एक हाती वर्चस्व आहे. स्थानिक विरोधक असलेले भाजपचंच पिपाडा दाम्पत्य यावेळी शांत राहतील असे सांगितले जात आहे. त्यामुळे राहता पालिकेसाठी विखेंशिवाय सध्या तरी तेथे पर्याय दिसत नाही. शिर्डी. शिर्डीतही सबकुच विखे असल्याचं चित्र आहे. नगराध्यक्षपद राखीव असले तरी विखेंनी इतर सर्वांना विकासाच्या मुद्द्यावर एकत्र ठेवले आहे. सर्व स्थानिक नेत्यांचे पुनर्वसन विखेच करू शकतात हे शिर्डीकरांनाही माहीत आहे. त्यामुळे शिर्डी नगरपालिकेत सध्या तरी विखेंचाच एक हाती झेंडा दिसत आहे. श्रीरामपूर. श्रीरामपूरकरांच्या सध्या या पक्षातून त्या पक्षात उड्या सुरू आहेत. विखे, मुरकुटे आदी कानडे विरुद्ध ओगले ससाने अशी लढत सध्या दिसत आहे. परंतु हे चित्र पुढेही राहील हे मात्र सांगता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांचे अनावरण, हरेगाव घरकुले वाटप, एम I D C उद्योग या सर्व विकास कामांमुळे विखेंचे पारडे सध्या जड दिसत आहे. शिवाय डॉक्टर सुजय विखेंनी लक्ष घातल्यामुळे यावेळी श्रीरामपूर पालिका भाजपकडे येईल अशी शक्यता वाढली आहे. देवळाली प्रवरा. देवळालीत सध्या भाजपचे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचेच वर्चस्व आहे. यावेळी विखेंच्या मदतीने तेच सत्ता राखतील अशी शक्यता वाढली आहे. देवळालीत विरोधक तुल्यबल नसल्याचं चित्र दिसत असले तरी शेवटच्या क्षणी विरोधक एकत्र होतील की स्वतंत्र लढतील यावरही अनेक गणितं अवलंबून असणार आहेत. राहुरी. राहुरीत तनपुरे विरोधात विखे कर्डिले अशी लढत होण्याची शक्यता आहे. विधानसभेला विखेंनी जादू करत येथं परिवर्तन घडवलं. माजी मंत्री राहिलेले पराजक्त तनपुरे यांचा पराभव झाला. आता तनपुरे यांचे बंधू अरुण तनपुरे हे अजित पवारांच्या गटात आहेत. परंतु विखे कर्डिले हे भाजपचे दोन्ही दिग्गज घराणे येथे परिवर्तन घडवतील अशी शक्यता वाढली आहे. पाथर्डी. पाथर्डीत भाजपचे आमदार मोनिका राजळे यांचे वर्चस्व आहे. शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे यांचे सध्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. माजी आमदार चंद्रशेखर घुले हे अजित पवार गटात असले तरी या दोन्ही नेत्यांमध्ये सख्य नाही. राजळे ढाकणे एकत्र येऊन ही पालिका लढवतील का असाही एक प्रश्न आहे. तेथेही विखेंना मानणारा गट चांगलाच ॲक्टिव्ह झाला आहे. शेवगाव. शेवगावमध्ये यापूर्वी घुल्यांचे वर्चस्व असले तरी भाजपने गेल्या काही वर्षात चांगला जम बसवला आहे. गेल्यावेळी भाजप राष्ट्रवादी यांच्यात घासून लढत झाली होती. यावेळी राजळे विखे ही जोडीगोळी घुलेंना आव्हान निर्माण करेल असे सांगितले जात आहे. श्रीगोंदा. भाजपविरुद्ध अजित पवार गट असे श्रीगोंद्याचे चित्र आहे. राज्यात काही झाले तरी श्रीगोंद्यात स्थानिक पातळीवर पाचपुते विरोधात सर्व असे चित्र सध्या तरी दिसत आहे. महायुतीतच ही लढत होईल अशी शक्यता वाढली आहे. तेथेही विखेंनी लक्ष घातले तर पाचपुत्यांचा झेंडा फडकेल अशा शक्यता वाढल्यात.
जामखेड. जामखेडमध्ये भाजपचे सभापती प्राध्यापक राम शिंदे व राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यात जोरदार घमासान होण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या दोन्ही नेत्यात संघर्ष सुरू आहे, कारण रोहित पवारांना आपल्याच मतदारसंघात अडकवून ठेवण्यात भाजप यशस्वी ठरत आहे. यावेळी प्राध्यापक राम शिंदे रोहित पवारांवरील नाराजीचा व सत्तेचा फायदा उचलतील असे सांगितले जात आहे. नेवासा. या नेवाशात आमदार विठ्ठल लांगे विरोधात ठाकरे गटाचे माजी आमदार शंकरराव गडाख यांच्यात फाईट होईल. तेथे आमदार विठ्ठल लांगे यांना विखेंची मदत मिळणार असल्याने सध्या तरी महायुतीचे पारडेच जड दिसत आहे. गडाख गट सध्या अस्तित्वासाठी लढणार आहे. गेल्या विधानसभेला आपण सर्वांनी पाहिलं, त्यांचा झालेला पराभवातून गडाख कुटुंब अजूनही सावरलेले दिसत नसल्याने, कारण त्यांना खूप जास्त धक्का बसलाय म्हणून त्याचा फायदा महायुतीला होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुमच्या महापालिकेत व पालिकेत काय होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला